सूर्यकांत आवटे राष्ट्रीय बातम्या देत आहे. ठळक बातम्या. राज्यात चालू आर्थिक वर्षाच्या पहिल्या 6 महिन्यांमध्ये वार्षिक सरासरीच्या सुमारे 95% परदेशी गुंतवणूक. 2024 या वर्षात जगभरातला सर्वाधिक भांडवली निधी उभारण्यात NSE आघाडीवर. परराष्ट्र मंत्रालयाकडून 27 व्यक्ती आणि संस्थांना प्रवासी भारतीय सन्मान पुरस्कार जाहीर. इस्रायलनं गाझापट्टीत काल केलेल्या हल्ल्यात बालकांसह 30 जण ठार. आणि बॉर्डर-गावस्कर कसोटी क्रिकेट मालिकेतल्या अखेरच्या सामन्यात भारताचा पहिला डाव 185 धावांमध्ये आटोपला. चालू आर्थिक वर्षाच्या पहिल्या 6 महिन्यांमध्ये राज्यात वार्षिक सरासरीच्या सुमारे 95% परदेशी गुंतवणूक आली आहे. चालू आर्थिक वर्षाच्या तिसऱ्या तिमाहीच्या आकडेवारीत ही बाब स्पष्ट झाल्याचं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी म्हटलं आहे. या कालावधीत 1,13,236 कोटी रुपये इतकी परकीय गुंतवणूक राज्यात झाली. हे प्रमाण गेल्या 4 वर्षातल्या सरासरीच्या 94.71% इतकं आहे. स्त्री शिक्षणाच्या प्रणेत्या सावित्रीबाई फुले यांच्या जयंतीनिमित्त त्यांना सर्वत्र आदरांजली वाहण्यात येत आहे. प्रधानमंत्री नरेंद्र मोदी, राज्यपाल CP Radhakrishnan, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, CONGRESS चे अध्यक्ष मल्लिकार्जुन खरगे यांच्यासह इतर मान्यवरांनी सावित्रीबाईंच्या योगदानाचं स्मरण केलं आहे. सावित्रीबाई फुले या स्त्री सक्षमीकरणाच्या जनक होत्या. त्या शैक्षणिक सामाजिक सुधारणा क्षेत्रातल्या प्रणेत्या होत्या, असे गौरवोद्गार प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांनी काढले आहेत. सावित्रीबाईंनी महिला शिक्षणाचे दरवाजे उघडले, तसंच समाजातल्या वंचित, पीडित आणि शोषित घटकांच्या हक्कांसाठी जोरदार लढा दिला, असं खरगे यांनी म्हटलं आहे. क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांच्या द्विशताब्दीपूर्वी त्यांचं स्मारक उभं करण्यासाठी 10 एकर जमीन तात्काळ अधिग्रहित करण्याचे निर्देश मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी प्रशासनाला दिले आहेत. ते आज सातारा जिल्ह्यात नायगाव इथं सावित्रीबाई फुले यांच्या 194व्या जयंतीनिमित्त आयोजित केलेल्या कार्यक्रमात बोलत होते. फुले दाम्पत्याच्या कार्याविषयी कृतज्ञता व्यक्त करताना ते म्हणाले,
या समाजामध्ये विषमता दूर करून समतेचं बीजारोपण झालं पाहिजे आणि समाजातल्या स्त्रियांना जगण्याचा अधिकार मिळाला पाहिजे, याची मुहूर्तमेढ जर कोणी केली असेल तर ती महात्मा ज्योतिबा फुले आणि क्रांती ज्योती सावित्रीबाई फुलेंनी त्या काळामध्ये केली.
सर्वांसाठी घरे ही महत्वाकांक्षी योजना प्रत्यक्षात आणण्यासाठी राज्याच्या नवीन गृहनिर्माण धोरणात परवडणाऱ्या, टिकाऊ आणि पर्यावरणपूरक घरांवर भर देण्याचे निर्देश उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी दिले आहेत. याबाबत सविस्तर धोरण महिनाभरात तयार करावं, असे निर्देशही त्यांनी दिले. MUMBAI विभागाच्या आढावा बैठकीत ते बोलत होते.
मनोरुग्ण आणि मेंदूशी संबंधित विकारानं ग्रस्त रुग्णांबाबत अनेक गैरसमजुती असल्यानं त्यांची काळजी घेणं समाजापुढं आव्हान बनलं असल्याचं राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांनी म्हटलं आहे. बंगळुरूच्या निमहान्स या राष्ट्रीय मानसिक स्वास्थ्य आणि मेंदू विज्ञान संस्थेच्या सुवर्ण महोत्सवानिमित्त आयोजित कार्यक्रमात त्या आज बोलत होत्या. निमहान्सनं सुरू केलेली टेलिमानस सेवा मानसोपचारांमध्ये उपयुक्त ठरत असल्याबद्दल त्यांनी कौतुक केलं. निमहान्सच्या सुवर्ण महोत्सवानिमित्त विविध सेवा सुविधांचं लोकार्पण या कार्यक्रमात राष्ट्रपतींच्या हस्ते झालं. मध्य प्रदेशचे मुख्यमंत्री डॉक्टर मोहन यादव यांच्या हस्ते आज भोपाळमध्ये 31व्या राष्ट्रीय बाल विज्ञान काँग्रेसचं उद्घाटन झालं. जय जवान जय किसान आणि जय विज्ञान या मंत्रातूनही याचीच प्रचिती येते, असं ते यावेळी म्हणाले. त्यांनी याप्रसंगी वराह मिहीर खगोलीय वेधशाळेच्या स्वयंचलित प्रणालीचं उद्घाटनही केलं. बालकांमध्ये विज्ञानाची गोडी उत्पन्न झाली तर विकसित भारत लवकर घडून येईल, असं केंद्रीय विज्ञान तंत्रज्ञान मंत्री डॉक्टर जितेंद्र सिंग यांनी आपल्या व्हिडिओ संदेशात म्हटलं आहे. 110हून अधिक युनिकॉर्न स्टार्टअप असलेला भारत देश जागतिक पातळीवरचा तिसरा सर्वाधिक स्टार्टअप परिसंस्था असलेला देश ठरला असल्याचं केंद्रीय वाणिज्य आणि उद्योग मंत्री पियुष गोयल यांनी आज नवी दिल्ली इथं बातमीदारांशी बोलताना सांगितलं. देशभरातल्या स्टार्टअपपैकी 43% स्टार्टअप महिलांनी सुरू केले असल्याची माहितीही गोयल यांनी यावेळी दिली. जगभरात भूराजकीय ताणतणाव असूनही भारताची वाढती निर्यात लवकरच 800 बिलियन डॉलर्स इतक्या मूल्याचा टप्पा गाठेल, असा विश्वास गोयल यांनी यावेळी व्यक्त केला. या राष्ट्रीय बातम्या आकाशवाणीच्या MUMBAI केंद्रावरून देत आहोत. आकाशवाणी मराठी बातम्या या पॉडकास्ट चॅनलवर बातमीपत्रांचं ध्वनिमुद्रण केव्हाही ऐकता येईल. राष्ट्रीय बातमीपत्रात आपलं पुन्हा एकदा स्वागत. चीनमध्ये आढळून आलेल्या HMPV अर्थात ह्युमन मेटा न्यूमोव्हायरसमुळं चिंता करण्याची गरज नाही. श्वसनाच्या इतर आजारांना कारणीभूत असलेल्या विषाणूंसारखाच हा विषाणू आहे, असं केंद्र सरकारच्या आरोग्य सेवा विभागाचे महासंचालक अतुल गोयल यांनी म्हटलं आहे. यामुळं प्रामुख्यानं ज्येष्ठ नागरिक आणि लहान मुलांमध्ये फ्लूसारखी लक्षणं दिसतात. या आजाराचा सामना करण्यासाठी देशात संपूर्ण तयारी असल्याचं त्यांनी यावेळी सांगितलं. 2024 या वर्षात जगभरातल्या सर्वाधिक भांडवली निधी NSE अर्थात राष्ट्रीय शेअर बाजारातून उभारला गेला. आशियातल्या सर्वाधिक IPO प्राथमिक समभाग विक्रीची नोंदही या शेअर बाजारात झाल्याचं NSEनं पत्रकात म्हटलं आहे.
गेल्या वर्षी भारतीय बाजारातून कंपन्यांनी 19.5 अब्ज डॉलरचा निधी गोळा केला. अमेरिकेच्या नॅसडॅकमधून 16.5 अब्ज डॉलर आणि न्यूयॉर्क शेअर बाजारातून सुमारे 16 अब्ज डॉलरचा निधी या कालावधीत कंपन्यांनी गोळा केला. 2024 या वर्षात राष्ट्रीय शेअर बाजारात एकूण 268 IPOंची नोंद झाली. त्यात 90 मोठ्या कंपन्यांचे आणि 178 लघु आणि मध्यम कंपन्यांचे होते. चीनच्या शांघाय शेअर बाजारात गेल्या वर्षी 101 तर जपानच्या शेअर बाजारात 93 IPO आले होते. परराष्ट्र मंत्रालयानं आज प्रवासी भारतीय सन्मान पुरस्कार जाहीर केले. एकूण 27 व्यक्ती आणि संस्थांना हे पुरस्कार जाहीर झाले आहेत. त्यात गयानातली सरस्वती विद्यानिकेतन, रशियातला हिंदुस्थानी समाज यांना सामाजिक कार्यासाठी हा पुरस्कार जाहीर झाला आहे. याशिवाय ऑस्ट्रेलियातले प्राध्यापक अजय राणे, फिजीतले स्वामी संयुक्तानंद, सिंगापूरमधले अतुल टेंभुर्णीकर यांच्यासह इतर मान्यवरांचा समावेश आहे. 8 ते 10 जानेवारी दरम्यान ओडिशात भुवनेश्वरमध्ये प्रवासी भारतीय दिवस परिषद होणार आहे. या परिषदेच्या समारोप समारंभात राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू हे पुरस्कार वितरण करणार आहेत. शयनयानयुक्त वंदे भारत एक्सप्रेस रेल्वेगाड्यांनी प्रतिताशी कमाल 180 किलोमीटर वेगानं धावण्याच्या कोटा विभागात सुरू असलेल्या 3 दिवसीय चाचण्या यशस्वीरित्या पूर्ण केल्या आहेत. वंदे भारत एक्सप्रेस गाड्यांच्या या चाचण्या या महिना अखेरपर्यंत सुरू राहणार असल्याचं रेल्वेमंत्री अश्विनी वैष्णव यांनी सांगितलं आहे. या एक्सप्रेस गाड्यांची रचना विमानांसारखी असून त्यात स्वयंचलित दरवाजे, अति आरामदायी शयनव्यवस्था तसंच वायफायसारख्या सोयीसुविधा उपलब्ध असणार आहेत. उत्तर प्रदेशातल्या प्रयागराज इथं होणाऱ्या महाकुंभ मेळ्याला जाणाऱ्या भाविकांना QR कोडद्वारे रेल्वेची तिकीटं सुलभतेनं काढता येतील. QR code असलेले हिरव्या रंगाचे जाकीट परिधान केलेले रेल्वे कर्मचारी रेल्वे स्थानकांच्या परिसरात उपलब्ध असणार आहेत. त्यावरून तिकीट काढण्याची सुविधा मिळणार असल्यानं भाविकांचा वेळ वाचेल असं रेल्वेने म्हटलं आहे. इस्रायलनं गाझापट्टीत काल केलेल्या हल्ल्यात काही बालकांसह किमान 30 जण ठार झाले असल्याचं सूत्रांनी म्हटलं आहे. इस्रायलनं केलेल्या आदल्या दिवशीच्या हल्ल्यातही डझनभर नागरिक ठार झाले होते. त्यामुळे इस्रायलच्या हल्ल्यात गेल्या 24 तासात ठार झालेल्या नागरिकांची संख्या 56वर पोचली असल्याचं सूत्रांनी म्हटलं आहे. बॉर्डर गावस्कर चषक भारत विरुद्ध ऑस्ट्रेलिया क्रिकेट कसोटी मालिकेत सिडनी इथं सुरू असलेल्या अखेरच्या सामन्यात भारताचा पहिला डाव 185 धावांवर आटोपला. रोहित शर्माशिवाय खेळत असलेल्या भारतीय संघानं नाणेफेक जिंकून प्रथम फलंदाजी करण्याचा निर्णय घेतला. ऋषभ पंतनं सर्वाधिक 40 धावा केल्या तर रवींद्र जडेजानं 26 धावा केल्या. ऑस्ट्रेलियाच्या बोलांडनं 31 धावात 4 गडी बाद केले. ऑस्ट्रेलियाचा दुसरा डाव सुरू झाला असून दिवसअखेर 1 बाद 9 धावा झाल्या आहेत.
ठळक बातम्या पुन्हा एकदा. राज्यात चालू आर्थिक वर्षाच्या पहिल्या 6 महिन्यांमध्ये वार्षिक सरासरीच्या सुमारे 95% परदेशी गुंतवणूक. 2024 या वर्षात जगभरातला सर्वाधिक भांडवली निधी उभारण्यात NSE आघाडीवर. परराष्ट्र मंत्रालयाकडून 27 व्यक्ती आणि संस्थांना प्रवासी भारतीय सन्मान पुरस्कार जाहीर. इस्रायलनं गाझापट्टीत काल केलेल्या हल्ल्यात बालकांसह 30 जण ठार. आणि बॉर्डर गावस्कर कसोटी क्रिकेट मालिकेतल्या अखेरच्या सामन्यात भारताचा पहिला डाव 185 धावांमध्ये आटोपला. याबरोबरच आकाशवाणी MUMBAI केंद्रावरचं हे राष्ट्रीय बातमीपत्र संपलं.